तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय निसर्गाने किती सुंदररित्या सह्याद्रीवरती मुक्त हस्ताने सौंदर्याचे उधळण केलेले आहे. पण मला सह्याद्रीकडून एक गोष्ट शिकायला भेटली, मी आवर्जून तुम्हाला सांगू इच्छितो. ऊन, वारा, वादळ, पाऊस काही असू दे, त्याच्याने शेतातल्या मातीतली जी ढेकळं आहेत ती विरघळून जातात. पण हा सह्याद्री जेव्हा तुम्ही बघाल ना, हा काळा पाषाणातला सह्याद्री ताट मानेने कणखरपणे आज पण छाती टोकून उभा आहे, स्वाभिमानाने उभा आहे. जगा, लढा.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rikam Trekda Vlogs. याच्या आधीचा व्लॉग तुम्ही पाहिलाच असेल. तर आता आपण कुंभे वॉटरफॉलपासून जातोय Kumbhewadi या गावामध्ये. मागचा व्लॉग तुम्ही बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला तर मग लवकर. तर आम्ही सध्या मित्रांनो Kumbhewadi या जागी आलोय. म्हणजे जे जो कुंभे धबधबा आहे ना, त्याचं कुंभे गाव म्हणून एक वेगळं आहे आणि Kumbhewadi म्हणून एक वेगळं आहे. तर आम्ही गावकऱ्यांना, इथल्या जे लोकल माणसं आहेत त्यांना विचारत विचारत कुंभेवाडीला येऊन पोहोचलोय. तर कुंभेवाडीमध्ये इथं जो जे कुंभ धबधबा खाली पडतो त्याचं जे वाहतं पाणी आणि त्याची जी नदी झालेली आहे, तर त्या नदीचा प्रवाह इथं खाली आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथं माझ्या मागं, या इकडं मागं असं कुंभेवाडीचं गाव आहे आणि या वाडीपासून आम्ही असं आता इकडे खाली असं चालत चाललोय. तर पंधरा वीस मिनिटाचा छोटासा ट्रेक आहे, तर तो ट्रेक कंप्लीट करायचा आहे आणि आपल्याला मग वाहतं पाणी दिसेल. आता आपण जो डोंगराचा खालचा भाग आहे त्या साईडला चाललोय, तर बघू जाऊन. आता आजूबाजूला तर तुम्ही बघू शकता एवढा मस्त सुंदर आणि असं एकदम ग्रीनरी एवढी आहे ना की म्हणजे डोळ्यांना तर असं पारणंच फिटलंय बघल्या बघितल्यासारखं असं वाटायला लागलंय. तर बघू अजून खाली जाऊन काय काय होतंय. बारीक बारीक पाऊस यायला लागलाय, थांबला होता इतके वेळ, पण आता डोंगरांमध्ये आलो त्यामुळे इथे ढग थांबलेत, तर पाऊस यायला लागलाय कंटिन्यू. म्हणजे कुंभे धबधबा बघून झाला, सगळे लोक येतात कुंभे धबधबा बघतात आणि जातात. आपण आपण नाही ना, आपण थोडं वेगळं आहे. आपल्याला काय पाहिजे, ॲडव्हेंचर पाहिजे. आपण आहे तिथं थांबतो का? नाही. आपण लगेचच काय केलं, तिथल्या आजूबाजूच्या दोन चार जणांना विचारलं, लोकल माणसांना, की अजून काय बघू शकतो, असं काय आहे की जे तिथे जास्त लोक जात नाहीत. आणि एक दोघांनी मला सजेशन दिलं की तुम्ही कुंभेवाडीला जावा. तर आम्ही कुंभेवाडीला आलोय. हा रस्ता बघा, ॲडव्हेंचर हो, दुसरं काय नाही, ॲडव्हेंचर पाहिजे. बिना ॲडव्हेंचरचा आपला व्लॉगच नसतंय. ते बाकीच्यांसारखं जायचं, काहीतरी दोन चार स्पॉट जिथं गर्दी गर्दी असते तसले बघायचं, ते आपल्याला जमतच नाही. एक नंबर आहे बघा, हे असं असतंय सगळं एकदम जबरदस्त. पाऊस, भयानक पाऊस आहे.
आणि कुठं कुठं आणतो बे, कसली खतरनाक जागा आहे ही. कधीतरी नॉर्मल ट्रेक करत जा, का आहे का नाही?
ही व्यवस्था आमच्यासाठी नाही आहे, ही व्यवस्था आहे मोबाईलसाठी. माझा मोबाईल ना पाण्यामध्ये भिजायला लागलाय, मग खराब होऊ नये म्हणून मी काय केले, छत्री त्यासाठी आणली. छत्रीच्या खाली मोबाईल धरला ना म्हणजे ऍटलिस्ट पाणी तरी लागत नाही. सीन बघा काय एक नंबर रस्ता आहे. खाली असणार खड्ड्यात, इथं कुठं असणार, एकदम खाली असणार ना ती.
कसा रस्ता बघून या, पाय घसरायला लागलाय.
मला ग्रीपच नाही रे काय.
जागा बघा यार, काय काय खतरनाक आहे. पूर्ण आजूबाजूला जंगल आहे आणि एकदम छोटा रस्ता आहे, पायवाट पायवाटपेक्षा थोडासा मोठा. आणि आता पाऊस पडतोय ना, तर असं पूर्ण पाणी वाहत चाललंय. हे हे ट्रेक मिस करत होतो बघ. हे असलं असल्याशिवाय ना मजाच येत नाही. नाहीतर ते फक्त गाडीवर जायचं, गाडी लावायची, सीन बघायचे, जायचं, हे ह्याच्यात मजा नाही. हे असं ट्रेक केलं, झाडं झुडपं जरा पालथे घातले, मग मजा येते. हे असले टुरिस्ट प्लेसेस जाण्यात करता काय मजा नाहीच. काय त्यात हजार जण जाणार, बघणार, गोंधळ घालणार, कचरा टाकणार. हे असल्या ठिकाणी आलं ना मजा येते, मजा. हे काय झालं हे बघ, हा झालं झालं. हे वाकडी झालं ते बे. भाई पाणी म्हणून पाय बाहेर ठेवू नको, पाण्यात न चालत या. जबरी जबरी जबरदस्त ना, एक नंबर वाटायला लागलं. घसरते पाय, फक्त पाण्यात पाय ठेव, बाहेर नको ठेवू. काय बाहेर पाय ठेवला तर घसरणार ते, बूट लगेच स्लिप होत आहे. जिथनं पाणी व्हायला ना पाण्यात पाय ठेव डायरेक्ट. मोबाईल बचाव वरना ब्लॉग निकल जाएगा, मोबाईल को बचाव. आलं आलं पंख्या. यस, हे रस्ता चुकलो का आपण?
हा रस्ता चुकला असं वाटायला लागलाय, पण बघू.
शेटच चुकलो. इथून खालून आवाज यायला लागलाय. आम्ही पाणी म्हणून खाली आलो होतो, पण एकदमच आता म्हणजे असं वाटलं की एकदम आम्ही खाली आलोय पण पाणीच दिसेना. असं वाटलं की रस्ता चुकलो दोन मिनिटासाठी. पण इथून थोडा आवाज येतोय, म्हणजे थोडे माणसं आहेत खाली, मे बी गावातले माणसं असतील किंवा असेच आमच्यासारखे टुरिस्ट असतील, तर ते आहेत इथं. बघूयात, जाऊन बघूयात.
तर मित्रांनो बघू शकताय, मुद्दाम लावलेले एसी पेक्षा अचानक आलेली मंद वाऱ्याची झुळूक जी आहे ना ती जास्त आनंद देतो. आम्ही निघालो होतो डायरेक्ट वॉटरफॉल वरून घरी, पण म्हणलं तन्मय शेठ ऍडव्हेंचर करायचं, काहीतरी करायचं, ट्रेक नाही झाला, आलो आणि हे सौंदर्य बघा तुम्ही, काय शब्दच नाहीत माझ्यापाशी, बघू शकताय तुम्ही.
तर मित्रांनो कसं आहे, गेल्यासारखं ना जागा वरतीट पाहिजे. आम्ही आम्ही फक्त अशाच जागा हुडकून काढतो, नुकसानच नाही.
वर जागो
गेलं म्हणजे चार जणांना विचारलं, त्या जागे त्या भागामध्ये गेलं की तिथले सगळे स्पॉट बघूनच यायचे, काय सोडायचंच नाही. सगळं बघितल्याशिवाय, मन भरल्याशिवाय निघायचं नाही. ॲडव्हेंचर केल्याशिवाय ना रात्री झोपच नाही लागत. तर असं आहे, त्यासाठी म्हणतो क्वालिटी क्वांटिटी अशी दाखवावी लागते आणि यावंच लागते.
बरोबर यावं लागतंय, यावं लागतंय म्हणजे यावंच लागतंय.
कुठे गेलाय शुट्टू?
कोल्हा कोल्हा कोल्हा.
हे कोल्हा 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 कोल्हा, त्याने आपल्याला कोल्हा. तर मित्रांनो मुसळधार पाऊस आहे इथं. पावसाने शेवटी आपलं अस्तित्व दाखवलंच. आणि आपण जसं म्हणतो की सह्याद्रीमध्ये आल्यानंतर ऊन आणि सावलीचा खेळ चालतो, पण पावसाने जणू आम्हाला दाखवून दिलं की इथं फक्त ऊन आणि सावलीचा खेळ नाही चालत, तर खेळ चालतो माझा सुद्धा. अशाप्रमाणे त्यांनी आपलं अस्तित्व दाखवून तो एकदम मुक्त हस्ताने आणि काय म्हणतात त्याला आनंदाने इथे बरसतोय. पण लवकरच या आनंदाचा आणि हे जे आपल्याला आनंद भेटला, हे एन्जॉयमेंट आपण जे केलं, याचं रूपांतर रौद्र रूपामध्ये किंवा त्रासामध्ये कन्वर्ट होण्याच्या आधी आपण इथून निघायचा डिसिजन घेतलेला आहे. तर मी माझा व्लॉग इथेच थांबवतोय. तुम्ही मागचे व्लॉग माझे बघितले असतील आणि हाही व्लॉग एन्जॉय केला असेल अशी अपेक्षा करतो. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तोपर्यंत नेहमीप्रमाणे आपण पंकजची प्रतिक्रिया घेऊयात. तर बघूयात पंकज काय म्हणतोय.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय निसर्गाने किती सुंदररित्या सह्याद्रीवरती मुक्त हस्ताने सौंदर्याचे उधळण केलेले आहे. पण मला सह्याद्रीकडून एक गोष्ट शिकायला भेटली, मी आवर्जून तुम्हाला सांगू इच्छितो. ऊन, वारा, वादळ, पाऊस काही असू दे, त्याच्याने शेतातल्या मातीतली जी ढेकळं आहेत ती विरघळून जातात. पण हा सह्याद्री जेव्हा तुम्ही बघाल ना, हा काळा पाषाणातला सह्याद्री ताट मानेने कणखरपणे आज पण छाती टोकून उभा आहे, स्वाभिमानाने उभा आहे. जगा, लढा.
Stay tune. तर आणखीन एक विकेंड एकदम मस्त गेला आपला आणि आपण आता परतीच्या वाटेने, म्हणजे परतीचा प्रवास चालू करतोय. आता वाजले चार. तर आम्ही सकाळी सहा साडेसहा वाजता ट्रिप स्टार्ट केली होती. अकरा बारा वाजता इथं पोहोचलो आणि आपल्या आता ट्रिप एंड होते आणि आपण जातोय घरी.